मला तुमचं नाव सांगा आणि पद सांगा.
मी प्रभाकर बांगर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पुणे जिल्हा अध्यक्ष म्हणून या भागामध्ये काम करतोय.
आज हे तुम्ही उत्तर काय सांगाल, क तिसरा दिवस आहे, काय सांगाल, कोणत्या कोणत्या मागण्या घेऊन बसला तुम्ही उपोषणाला?
नाही, आमच्या मागण्या ऊसाच्या बाबतीमध्ये गेल्या वर्षीच्या दोन हजार तेवीस चोवीसच्या गाळपाला जो काही फरक म्हणजे पस्तीसशे रुपयाची आम्ही मागणी केली होती आणि दोनशे त्रेसष्ट रुपयाचा फरक आम्ही काढून दिलेला आहे. म्हणजे ही अतिरिक्त नफा झालेली रक्कम आहे आणि ते दोनशे त्रेसष्ट रुपये भीमाशंकर कारखान्याने अजून शेतकऱ्यांना द्यावे. त्यांनी बत्तीसशे रुपये अंतिम दर जाहीर जरी केला असला तरी बॅलन्स शीटचा अभ्यास केल्यानंतर आम्ही दोनशे त्रेसष्ट रुपये अजून त्यांना देता येतात हे त्यांना दाखवून दिलेलं आहे आणि ती रक्कम त्यांनी शेतकऱ्यांना द्यावी ह्या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी बसलो आहे.
पण भीमाशंकर कारखान्याची वार्षिक सभा होती, त्याच्यामुळे ज्या पद्धतीने देवदत्त निकम साहेबांनी आवाज उठवला, त्यांना सभेमध्ये बोलून दिलं नाही संचालक असताना, तर त्यांनी बाहेर प्रतिसभा घेतली. तर आपण मात्र पूर्ण सभेमध्ये राजू शेट्टी साहेबांनी हा ताळेबंद पा असं बोलून पूर्ण सभा त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची संमती मिळवत आली. त्यावेळेस तुम्ही कुठे होते?
नाही, मी वार्षिक सभेला नव्हतो. ते काय बोलले मला नंतर व्हिडिओच्या माध्यमातून कळालं, बातम्यांच्या माध्यमातून कळालं. त्यांना जर अशा पद्धतीने सभा मारून न्यायची असेल तर ही एक प्रकारे फसवणूक आहे शेतकऱ्यांची, असं माझं मत आहे. आम्ही बॅलन्स शीटची कॉपी त्यांच्याकडनं घेतली, बाकीचे डॉक्युमेंट मागवले आणि त्यानुसार आमच्या सी एकडनं संघटनेमार्फत राजू शेट्टी साहेबांनी त्याचा अभ्यास केला आणि दोनशे त्रेसष्ट कसे जादा देता येतात त्याचा हिशोब आम्ही त्यांना दिलेला आहे. आता त्या ठिकाणी हे बघा, ही राजकारणी मंडळी आहेत, ते कसे वेळ मारून न्यायची हे त्यांना माहिती, पण आम्ही दूध का दूध आणि पाणी का पाणी केलेलं आहे. आमची सरळ भूमिका अशी आहे, आम्हाला कुठल्या गोंधळात पडायचं नाही, वादळात पडायचं नाही. आम्हाला आमची भूमिका प्रामाणिक आहे. शेतकऱ्याला दोन पैसे जास्त कसे मिळून देता येतील आणि आम्ही दोनशे त्रेसष्ट कसे जास्त देता येतात त्याचा हिशोब त्यांना दिलेला आहे. साधी सरळ गोष्ट आहे. त्यांनी जरी वार्षिक सभेमध्ये राजू शेट्टी साहेबांचं नाव घेतलं असेल, माझं नाव घेतलं असेल, त्याचा हिशोब आम्ही त्यांना दिला आहे. आणि तुम
राजू शेट्टी साहेबांचं नाव सांगून त्यांना ताळेबंद मान्य आहे असं त्यावेळेस तिथं बोलण्यात आलं. त्यावेळेस तुम्ही ह्या सर्व बातम्या आहेत, ह्या सर्व बातम्या माध्यमावरती यूट्यूब चॅनल्सवरती लागल्या आणि तुम्ही एक नेते आहात, तुम्ही अपडेट आहात, त्याच्यामुळे त्याही ऐकल्या. मग तुम्ही दुसऱ्या दिवशी यावर आवाज का नाही उठवला? आता तुम्ही या वातावरण शांत झाल्यानंतर तुम्ही आता का बोलताय, आता का उपोषणाला बसले? तुम्ही लगेच तात्काळ उपोषणाला का नाही बसले?
अरे बाबांनो, मला एक कळत नाही, त्याचा स्टडी तर आम्हाला करून द्या ना. नुसतं आवाज उठून नेमका आवाज काय, त्याचा ॲनालिसिस आम्हाला करू द्या. आम्ही दूध का दूध आणि पाणी का पाणी केलं आहे ना. मी काय म्हणतो, चार दिवस अलीकडे पलीकडे गेले म्हणून विषय संपला का? असं काही नाही. मी तेच सांगतोय, मला मधीच तुम्ही थांबवलं.
गेल्या वर्षीचं शंभर रुपये जास्त देण्याची मागणी त्या भागामध्ये होती, त्याला मुख्यमंत्र्यांनी मध्यस्थी केली, शब्द दिला. अजून वर्ष झाले ते पैसे दिले नाही. आत्ता परत आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी चर्चेला पाच पाचारण केलं आहे. वर्ष वर्षभर संघर्ष करावा लागतोय. हे बघा, कायद्यानं एफ आर पी बंधनकारक आहे. नफ्याची रक्कम किती द्यायची संचालक मंडळाच्या ताब्यात आहे. आता दोनशे त्रेसष्ट रुपये जादा द्यायला आम्ही त्यांना विनंती करतोय. त्यांची जर नियत साफ असेल, बत्तीसशे रुपये तुम्ही चारशे दहा रुपये एफ आर पीपेक्षा जास्त दिले मान्य आहे, पण तुमचं म्हणणं आहे की त्यांचं म्हणणं काय होतं, तुम्ही पस्तीसशे रुपयाची मागणी केली, ते आम्हाला दाखवून द्या की कसे पस्तीसशे द्यायचे. मग चौतीसशे त्रेसष्ट रुपये म्हणजे पस्तीसशेच्या जवळपासच आम्ही त्यांना दाखवून दिले. अजून दोनशे त्रेसष्ट द्या, बत्तीसशे दिले तुम्ही. याचा हिशोब आम्हाला आम्हाला या राजकारणामध्ये पडायचंच नाही. कोणी गोंधळ केला, कोण तिथं काय झालं, आम्हाला त्याच्याशी मतलब नाही. मी तेच सांगितलं, वर्षभर तिकडं पण अजूनही मागणी चालू आहे. आमची मागणी नेटानं राहणार आहे. त्यांची नियत त्यांनी साफ ठेवावी. त्यांची जर भावना खरोखर चांगली असेल आणि शेतकऱ्याला चांगले पैसे द्यावा असं त्यांना वाटत असेल, कारण माळेगाव आणि सोमेश्वर संचालक मंडळाचाच आहे.
या
मी तुम्हाला परत एकदा सांगतो, देवदत्त निकमसुद्धा संचालक आहेत.
त्यांनी एकशे पंचवीस रुपये वाढवून देता येईल असं सांगितलं होतं देवदत्त निकम यांनी.
कोणी अहो, त्यांनी सांगितलं, पण ते संचालक आहेत. त्यांनी, मी तेच सांगतोय, ते देणाऱ्याच्या भूमिकेत आहेत. परत एकदा माझ्या बोलण्याचा विपर्यास होईल, पण मी परत एकदा सांगतो, लोकांच्या लक्षात ही गोष्ट येत नाही. मी पण संचालक आहे. मी आता मला सांगा, मी कोणत्या भूमिकेत राहिलं पाहिजे? वार्षिक सभेमध्ये माझं म्हणणं आहे की संचालक मंडळांनी कोणीही बोलू नये. मी त्या भूमिकेवर आजही ठाम आहे. स शेतकऱ्यांनी प्रश्न विचारले पाहिजे, शेतकऱ्यांना विचारू द्या ना, तुम्ही त्याला उत्तर द्या. मी आज विरोधी सं संचालक आहे तरीसुद्धा मी लोकांना उत्तरं देतोय. एक लक्षात घ्या, माझं म्हणणं काय आहे का शेतकऱ्यांची जी भूमिका आहे त्या त्यांना त्यांची भूमिका मांडू द्या. आमच्या डोक्यामध्ये एक आहे की शेतकऱ्यांना अधिकचे पैसे कसे मिळता येतील त्याचा हिशोब आम्ही दाखवला आहे. आता मला यांच्या राजकारणामध्ये पडायचं नाही. मी परत एकदा सांगतो, आमची भूमिका प्रामाणिक आहे. दोनशे त्यांनी सव्वाशे मागितलेत, आम्ही दोनशे त्रेसष्ट मागितलेत, आम्ही त्यांच्यापेक्षा जास्त मागितलेत. आता संचालक मंडळाची त्याच्यामध्ये देवदत्त निकमही आले, बाळासाहेब बेंडे आले, बाकी सगळे संचालक आले. देवदत्त निकम जरी ते आज विरोधात असले तरी ते एकत्रित पॅनल करूनच लढलेले आहेत पूर्वीचे, त्यामुळं त्यांची पण भूमिका आहे. त्या सगळ्यांनी त्यांच्या मासिक मिटिंगमध्ये बसावं, चर्चा करावी. त्याचं पत्र आम्ही कारखान्याला दिलं आहे. ती मासिक मिटिंग होईल, त्या मिटिंगला देवदत्त निकम पण असतील, चेअरमन असतील, बाकी सगळे संचालक असतील. दोनशे त्रेसष्ट रुपयाचा हिशोब कसा देता येतो त्याचा हिशोब पत्र आम्ही त्यांना दिलेलं आहे. त्यांनी संचालक मंडळाने आता निर्णय घ्यायचा आहे की दोनशे त्रेसष्ट रुपये शेतकऱ्यांना द्यायचे.
लोकांची अशी भावना आहे का वार्षिक सभा ज्यावेळी संपन्न झाली तर तुम्हाला जे एफ आर पीचा मुद्दा जरी शासनात जरी असला तर वाढीव ताळे ताळेबंदातला जो काही निकम साहेबांनी जे सांगितलं होतं एकशे पंचवीस रुपयाचा काहीतरी त्यांनी हिशोब सांगितलं होता अंदाजे, तर तुम्ही त्यावेळी तात्काळ जर ती मागणी केली असती तर आज कुठंतरी या मागणीला रूप आलं असतं.
त्या मागणीत आम्हाला घेणं देणं नाही, त्यां ते काय मागणी ती त्यांच्यापाशी राहू द्या. आमची मागणी आम्ही हिशोबाने दोनशे त्रेसष्ट रुपये काढले, त्यांनी तर सव्वाशेच सांगितले. मी परत एकदा सांगतो, आम्ही दोनशे त्रेसष्ट म्हणतोय, आम्ही त्यांच्यापेक्षा कमी नाही म्हटलो, आम्ही जास्तीचं म्हणतो, डबल डबल म्हणतोय त्यांच्यापेक्षा. मुद्दा हाच आहे, अंदाजे बोलणं आणि अभ्यास करून बोलणं. आम्हाला पण त्याचा अभ्यास करायला थोडा वेळ दिला पाहिजे ना. उद्या ते म्हणते हे काही बोलायला लागले, असं चालत नाही. एक लक्षात घ्या, अभ्यास करून बोलावं लागते. त्यांचं जे बॅलन्स शीट आहे, त्यांचा ताळेबंद आहे, त्या सगळ्याचा स्टडी करून आम्ही त्याच्यावरती हा निष्कर्ष काढलेला आहे. त्यांनी सांगावं हा निष्कर्ष खोटा आहे का, त्यांनी सांगावं ना. एक लक्षात घ्या, हा विषय त्यांचा मी परत एकदा क्लिअर करतो. आम्हाला त्या राजकारणाचं काही पेटवायचं नाही, आम्हाला शेतकऱ्याचं भलं महत्त्वाचं आहे. आणि उगाच आडगं भांडण भांडण्यात मजा नाही, व्यवहारी भांडलं पाहिजे आणि हिशोबाने भांडलं पाहिजे. आम्ही हिशोबाने बसतो.
मध्ये आज चर्चा आहे का प्रभाकर बांगर यांचा जो विरोध फार काळ टिकत नाही, त्याबद्दल लोकांना काय सांगा?
अहो हे कोण म्हणतं, हे तुम्ही म्हणताय असं माझा तुमच्यावर आरोप आहे. हे लोक नाही म्हणत, लोक जागेवर आहेत. आता इथं मला हजारो लोक भेटून गेले जे बाकीच्यांचा विरोध टिकत नाही, हे पहिलं ध्यानात घ्या. मी तुम्हाला परत एकदा बोलतो, तुम्ही उलटे पालटे प्रश्न विचारून भूमिका घेऊ नका. मी तुम्हाला सांगतो, माझाच विरोध शेवटपर्यंत टिकतो, बाकीच्यांचा फक्त राजकारणापुरता टिकतो, माझा असा आरोप आहे. मी एक सांगतो, मी घेतलेला प्रश्न तडीच नेल्याशिवाय गप्प बसत नाही. कोणता एखादा प्रश्न, फॉर एक्झाम्पल तुम्ही सांगा की मी एखादा विषय अर्ध्यावर सोडून दिला आणि गप्प बसलोय, अजिबात नाही. माझी लॉंग टाईमची लढाई असते आणि जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मी गप्प बसत नाही. आणि आजही तेच मागण्यासाठी थोडा वेळ जाईल, पण मी शेवटपर्यंत लढणारा माणूस आहे. मी माघार, माझी जिंदगीच त्याच्यात चालली, त्याच्यात त्याच्यासाठी संघर्ष आहे माझा. मला घाई गडबड करून कुठंतरी निवडणूक मारून न्यायची आणि लोकांना दिशाभूल करून काय, मी तर कालही माझी भूमिका स्पष्ट केली. प्रभाकर हे नऊ विषय जे मी मांडलेत, तो जे जो हे प्रश्न मार्गी लावील, आचारसंहिता लागायच्यात, कारण रात्रीचे पण सभागृह चालतं, सगळ्या गोष्टी रात्री पाठ शपथविधी होतो. याच्यासाठी जर शेतकऱ्यांबद्दल तळमळ असेल तर तू निवडणुकीतून माघार घ्यायला तयार आहे आणि जो हे प्रश्न मार्गी लावेल त्याला माझा जाहीर पाठिंबा, नाही दिला तर तो दोन बापाचा होईल. फक्त हे विषय मार्गी लावायचे, आचारसंहिता लागायच्या आत. हां बोल.
मध्ये तर अतिरिक्त भाव मागायचा जेणेकरून कारखाना अडचण येणार, मग अडचणीतून कारखाना कुठेतरी बंद पाडायचा, असं कुठेतरी बोललं जाते का प्रभाकर बांगर ह्याच कुठेतरी पावला पाऊल ठेवतात?
विषयाची गल्लत करताय तुम्ही. मी परत एकदा समजून सांगतो, हे जे दोनशे त्रेसष्ट रुपये मागतोय आम्ही, हा नफा दिसतोय त्यांच्या बॅलन्स शीटला, नफ्यातली रक्कम मागतोय आम्ही. कारखान्यावर कर्ज काढून पैसे द्या असं आमचं म्हणणं नाही. हा गैरसमज पहिला डोक्यातला काढून टाका सगळ्यांनी. मला सगळ्यांना या मीडियाद्वारे हेच सांगायचं आहे, ही नफ्यातली रक्कम आम्ही मागतोय, कारखान्यावर कर्ज काढा नाही, आमचं डोकं ठिकाणावर आहे. आणि घोडगंगाबाबत मला स्पष्टीकरण द्यायचं आहे. घोडगंगाची जी निवडणूक झाली मागच्या वेळेला, त्यावेळेला अशोक पवार तिथले आमदार आणि दिलीपराव वळसे पाटील इथले आमदार हे दोघंही एकत्र होते. बेचाळीस गावं शिरूरची, त्यांचं कार्यक्षेत्र घोडगंगा आहे, तिथले लोक सभासद आहेत. त्यांचा प्रचार वळसे पाटलांनी केलेला आहे, एकत्रित अशोक पवारांनी त्यांनी प्रचार केला, त्यांनी पॅनल एकत्र बनवलं होतं. वळसे पाटलांच्या आणि अशोक पवारांच्याच नेतृत्वाखाली ते पॅनल झालं होतं. या दोघांनी मिळून हे संचालक मंडळ निवडून दिलं होतं. आणि घोडगंगाचं जे काही आज परिस्थिती निर्माण झाली त्याला अशोक पवार एक नंबरला जबाबदार असले तर दोन नंबरला वळसे पाटील पण जबाबदार आहेत. आणि आज हे राजकारण का झाले तर अशोक पवार हे शरद पवार साहेबांच्या पक्षामध्ये राहिलेत आणि वळसे पाटील साहेब अजितदादांच्या पक्षामध्ये गेलेत. अर्थ खातं आता अजितदादांकडे आहे आणि ते सत्तेमध्ये आहेत, त्यामुळे ते घोडगंगाला मदत करत नाही, कारण अशोक पवार हे त्यांच्या पक्षामध्ये गेलेले नाही. हा सगळा राजकारणाचा भाग आहे, पण याच्यामध्ये शेतकऱ्यांची सशेहोलपट होते. गेल्या वर्षी ऊस कमी क्षेत्र होतं, ऐका एक मिनिट होत्या.
तुम्ही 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 जे ऐका, तुम्ही जिल्हाध्यक्ष आहात, जिल्हाध्यक्ष असताना शिरूरचा जो भाग आहे त्या शेतकऱ्यांची अशी भूमिका आहे की घोडगंगा चालू झाला पाहिजे. तुम्ही त्यासाठी शेतकऱ्यांची मागणी प्रयत्न का नाही करत?
यस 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 एकदम भारी बोलले. मला तेच सांगायचं आहे की अर्थ खातं आता अजितदादांकडे आहे. आपण मध्यंतरी बातमी पाहिली, बऱ्याच कारखान्यांना सरकारनं मदत केली. मग आता मला सांगा, मी तेच सांगतोय, आज अशोक पवार हे शरद पवार पक्षांच्या शरद पवारांच्या पक्षामध्ये आहे आणि वळसे पाटील अजितदादांच्या पक्षामध्ये, आणि अशोक पवार हे अजितदादांच्या गटामध्ये गेले नाही, म्हणून त्याच्यात राजकारण चालू आहे आणि म्हणून त्यांची कोंडी करण्याच्या दृष्टीनं अजितदादा त्या पद्धतीने करतायत आणि या हे त्यांना डॉमिनेट
चालू होण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार?
आम्ही प्रयत्न नाही करायचे. आता जे आता आम्ही आम्ही रस्त्यावरची लढाई लढणारी माणसं आहे, ज्यांच्याकडे देण्यासारखी परिस्थिती आहे. आज अजितदादांनी मनावर घेतलं तर एक मिनिटात कारखाना चालू होऊ शकतो, पण त्यांना अशोक पवारांची कोंडी करायची हा राजकारणाचा भाग आहे. मी तुम्हाला मला अशोक पवारांचंही काही घेणं देणं नाही आणि यांचंही काही घेणं देणं नाही. फक्त तुमचं राजकारण तुम्हाला लकला भासो, शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळून तुमचं राजकारण नको आहे. हा तो कारखाना चालू व्हावा, तिथल्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा आणि त्या शेतकऱ्यांचा ऊससुद्धा तिथं गाळपासाठी जावा, घोडगंगा चालू व्हावा, ही आमची त्यांच्याकडं विनंती आहे. कारण तुम्ही तुमचं राजकारण शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळू नका. हा तिथला राजकारणाचा खेळ आहे आणि या खेळामध्ये ऊस उत्पादक शेतकरी भरडला जातोय आणि या राजकारणाचा राजकारण तुमचं किती गलिच्छ पातळीवर तुम्ही नेणार आहात, याच्यामध्ये शेतकऱ्यांचा बळी द्यायचा का तुम्हाला? मला हे त्या या ठिकाणी सांगायचं आहे. तुम्ही आज तुमची चूल एक होती, त्या दोन चुली झाल्या, आता चुली झाल्या दोन आणि तुम्ही आम्ही कोण मराठीमध्ये म्हणे, आणि मग आता असं नका करू. पण न काल एका चुलीवर भाकरी तुम्ही भाजत होते, तुमच्या चुली दोन जागी झाल्या म्हणजे लगेच यांनी त्याला कोंडीत पकडायचं.
एक मुद्दा आहे की बिबट्याचा जो प्रश्न आहे त्याच्यावरती मात्र आता आपले सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांनी थ्री फेज लाईट ही दिवसा पुरवण्याबाबत याबाबत मागणी केलेली आहे, त्याबद्दल काय सांगा?
कधी निवडणूक आल्यावर, आणि ती होईल का पूर्ण? दिवसा लाईट जर दिली ना सगळ्या शेतकऱ्यांना, लाईटही लागली तिकडे योगायोगानं. मी तुम्हाला सांगतो, त्यांनी जर दिवसा लाईट अख्ख्या तालुक्याला, उत्तर पुणे जिल्ह्याला, जिल्ह्याला, महाराष्ट्राला दिली तर मी त्यांचं स्वागतच करीन. अख्ख्या राज्याला त्यांनी फक्त दिवसा लाईट द्यावा शेतकऱ्यांना, मी त्यांचा हार घालून स्वागत करायला तयार आहे.
का सरकार जे कामं करते, शासकीय कामं निकृष्ट दर्जाचे होते, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आता हे काय तुमच्या समोरच आमचा रस्ता आहे की खूप काही केलं आणि खूप काही करायचे, खूप काही खड्डे झाले तर खूप काही व्हायचेत, असं त्याला उद्देशून मी बोलतो. आणि ज्या इमारतीचं बांधकामं झालेले आहेत, जी विकास कामं, त्याचं स्ट्रक्चर ऑडिट करा, तुम्हाला लगेच दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. आणि जी कामं होतात चार सहा महिन्यामध्ये रस्ते उघडतात. ज्या वेळेला वळसे पाटील कामगार मंत्री झाले, या गावामध्ये आले होते, सगळ्या ग्रामस्थांपुढं मी वळसे पाटलांकडे तक्रार केली होती. वाय बी काळे याचे ठेकेदार होते, याआधी जे काम झालं त्याला त्यावेळेला निकृष्ट दर्जाचं काम झालं होतं. मी वळसे पाटील साहेबांना म्हटलो, साहेब तुम्ही आलेत, स्वागत, तुमचा अभिनंदन, तुमचा सत्कार झाला आहे, पण हे जे काही काम निकृष्ट दर्जाचं झाले, ज्या रस्त्याने तुम्ही आले त्या ठेकेदारावर तुम्ही काय कारवाई करणार आहे किंवा संबंधित यंत्रणेवर काय कारवाई करणार नाही. वळसे पाटील चकार शब्दसुद्धा नंतर याच्यावर बोलले नाही. आणि आत्तासुद्धा तुम्ही पाहताय अनेक रस्ते असे आहेत का चार सहा महिन्यामध्ये उखडतात. मग ठेकेदारांची पोटं भरण्यासाठी चालले का, अधिकाऱ्यांची पोटं भरण्यासाठी चालले का, राजकारण्यांना कमिशन मिळवण्यासाठी कामं चाललीत का, याला विकास म्हणणार का? आता या ठिकाणी पाहताय एक वर्षापूर्वी
ठीक आहे, तुम्ही तुम्ही नेते आहात, तुम्ही प्रक्रियेमध्ये आहात. आज जर निकृष्ट कामं जर चालू असतील तर त्याच्यावर कशा पद्धतीने सामान्य नागरिक असेल किंवा तुम्ही नेते आहात, कशा पद्धतीने कारवाई केली पाहिजे?
अहो मी मंत्र्यांपुढं आवाज उठवला साहेब, मंत्र्यापुढं आवाज उठवला, मंत्री साहेब काहीच बोलले नाही.
सुरुवात काय केली पाहिजे? सुरुवात काय केली?
आणि मी जबाबदारीनं बोलतोय, माझ्या गावातले ग्रामस्थ पण त्याला साक्षीदार इथं बसलेत सगळे. हे बोललो का नाही बोललो मी त्यावेळेला? अरे बोलले का नाही बोला, हा म्हणा नाही तर नाही म्हणा.
यामध्ये तुम्ही एक जागरूक नागरिक आहात, तर एका संघटनेचे अध्यक्ष आहात. आपण आपल्या लेटर हेडवरती एक जागरूक नागरिक म्हणून तक्रार करायला पाहिजे. आज तक्रार केल्यात का तुम्ही?
कोणी तक्रारी केल्यात का? आता आमच्या श्रीराम विद्यालयाच्या बांधकामाच्या संदर्भामध्ये त्याचंच फॉर एक्झाम्पल मी चौकात बोर्ड लावला होता, हे तुम्हाला पण माहिती आहे, त्याची अजून इन्क्वायरी झालेली नाही.
शासकीय तक्रार शासकीय तक्रारी केल्यात का?
केलं ना?
जोपर्यंत तुम्ही तक्रार करत नाही एखाद्या कार्यालयाची संबंधित इंजिनियरची, तोपर्यंत त्याच्यावरती कारवाई होत नाही, चौकशी होत नाही.
एक मिनिट एक मिनिट
जर तुम्ही फ्लेक्स लावला
एक मिनिट एक मिनिट ठीक आहे, आता मला हा प्रश्न विचारला जातो.
जर तुम्ही फ्लेक्स लावला असेल किंवा आता तो राजकारणामुळे स्टंट म्हणून करताय का तुम्ही या सगळ्या?
नाही नाही, राजकीय स्टंट कायची, शिक्षण संस्था आहे ती. आज शिक्षण पवित्र शिक्षणाचं आमच्या गावातल्या लोकांनी यात्रेचे सत्तावीस लाख रुपये वळसे पाटलांच्या हातामध्ये आज आज आमचे लोक आहेत, वळसे पाटलांच्या हातामध्ये सत्तावीस लाखाचा चेक आम्ही त्या ठिकाणी दिला होता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक नागरिकाला अधिकार दिले तक्रार.
मॅनेजिंग काउन्सिलचे सदस्य आहेत, ते आमदार आहेत. आमची अपेक्षा अशी होती का ह्या कामामध्ये जो काही भ्रष्टाचार झाला आहे, आम्ही वळसे पाटलांवर आरोप नाही करत. आमचं म्हणणं काय, जी यंत्रणा याच्यामध्ये दोषी आहे त्याची इन्क्वायरी व्हावं.
तुम्ही तुमच्या लेटर तुम्ही तुमच्या लेटर हेडवर शासकीय तक्रार केली का?
अहो दिलंय की, दिली ना, दिली ना, दिली की तक्रार, थांबा ना, दिली की. कोर्टात पण गेलोय मी त्या संदर्भामध्ये, कोर्टात पण गेलोय मी. तुम्हाला पाणी पाणी योजनेच्या संदर्भामध्ये जो भ्रष्टाचार झाला आहे तो सिद्ध झाला आहे, त्या संदर्भामध्ये मी कोर्टात पण गेलो आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो. आणि याही प्रश्नाच्या संदर्भामध्ये लेखी तक्रार साडेतीनशे चारशे ग्रामस्थांच्या सह्यांची मी केलेली आहे, त्याची इन्क्वायरी अजून यांनी लावली नाही रयत शिक्षण संस्थेने. मग माझं तेच म्हणणं आहे, तुम्ही त्याची इन्क्वायरी लावा, त्याच्यात त्या दोषी लोकांना कारवाई करा.
रस्त्याचा उल्लेख केला, रस्त्यावर तक्रार केली का तुम्ही?
कोण्या कोणत्या?
आता समोरचा रस्ता
अहो मी काय म्हणतोय, समजा पाण्याची पाणी योजना म्हणजे विकास कामातलीच विषय आहे ना, आणि बांधकामाचा विषय त्याच्यातच आला. रस्त्याच्या बाबतीत तर मी खुलेआम बोललो आहे, वळसे पाटील साहेबांना बोललो आहे, साहेब काहीच बोलले नाही. त्या त्या ठिकाणी सगळे अधिकारी पण उपस्थित होते. आता मला सांगा, मग आता लिखित तक्रार करायची असेल तर तीही करतो, तेही काय त्याला काय चार वळीची
करतो नाही, एक एक सर्वसामान्य नागरिकाला अधिकार आहेत ते.
आहे ना, मला पण अधिकार आहे. मी तेही तक्रारी आणि याच्या आधी तक्रारी झालेल्या आहेत, अनेक तक्रारी त्यांच्याकडे झालेल्या आहेत. मीच केली पाहिजे असं काही नाही, जागरूक नागरिक करतात. अनेक सुधारली का कामाची, आजही निकृष्ट दर्जाची कामं होऊन नागरिकांच्या पैशाचा अपव्यय होतोय, भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणामध्ये बोकाळतोय, याच्यात ठराविक लोकांची पोटं भरतात. मी सांगतो खालपासून वरपर्यंत
अशा ठिकाणी जर तुम्हाला रस्ते दिसले असतील तर तुम्ही गुणवत्ता तपासणीसाठी तक्रार करू शकता, त्यांची ती मागणी करू शकता. मग ती केली आहे का तुम्ही लेखी स्वरूपात?
मी म्हणतो, मी नाही, मी तेच सांगतोय, या तालुक्यात मी एकट्यानेच केलं पाहिजे सगळं, ही अपेक्षा सोडून द्या. या प्रत्येक नागरिकाला तो अधिकार आहे. प्रभाकर बांगरनीच सगळं केलं पाहिजे ही अपेक्षा करणं पण चुकीचं आहे. मी सांगतो ना, मला जिथं तिथं वाटलं, शाळेच्या इमारतीच्या बांधकामाच्या संदर्भात मी तक्रार केली, पाणी योजनेत भ्रष्टाचार झाला त्याची तक्रार मी केलेली आहे. आता रस्त्याच्या संदर्भात तुमची अपेक्षा असेल तर तीही करतो, ह्याच प्रश्नाच्या संदर्भात करतो. कारण अनेक लोकांनी केली, रस्त्याच्या तक्रारी अनेक झालेल्या आहेत, आतापर्यंत शेकडो तक्रारी झालेल्या आहेत. आणि त्याबाबत मी काय म्हणतो हे त्यांना पण माहिती, माहिती अधिकारात मी तुम्हाला दाखवून देतो. आणि जर होणार असं हे हे सगळं होतंय परत परत, तर मग याबाबत याची गुणवत्ता सुधारावी यासाठी काय प्रयत्न झाले? मी वळसे पाटील साहेबांसमोर बोललो, मग त्याबाबत ते काहीच बोलले नाही. म्हणजे मला सांगा, त्यांची मुखसंमती आहे का या सगळ्या प्रकाराला? याला विकास म्हणायचं का? आमच्या नागरिकांच्या आम्ही कर भरतो, टॅक्स भरतो, जी एस टी भरतो, याचा पैशाचा हा अपव्यय चालला आहे आणि ठराविक लोकांची घरं भरतायत, त्यांचे फायदे होतात आणि जनता मात्र वाऱ्यावर आहे. याला विकास म्हणायचं का? मग याबाबत सुद्धा अधिकाऱ्यांवर वचक ठेवणं लोकप्रतिनिधीचं काम नाही का? लोकप्रतिनिधीला अधिकारी घाबरत नाही, ठेकेदार घाबरत नाही का? ही ठेकेदार लॉबीसुद्धा कोणाची आहे? आता मला ते सगळं बोलायला लावू नका.
बोला ना तुम्ही, कोणाचे
काही ठराविक यांचेच कार्यकर्ते बरेचसे बऱ्यापैकी, वळसे पाटील साहेबांचेच कार्यकर्ते बऱ्यापैकी.
कोणाचे कोणाचे कोणाचे
आणि मला सांगा, मग तुम्ही त्यांना पाठीशी घालायचं काम करणार का? किंवा अधिकारी वर्गसुद्धा त्यांना टक्केवारी मिळते, किंवा आज राजकारण्यांना सुद्धा त्या कामामध्ये टक्केवारी मिळते, म्हणजे तुमचा फायदा होतोय, पण जनतेला जी सुविधा मिळायला पाहिजे ती मिळत नाही. सहा महिन्यामध्ये चार महिन्यामध्ये रस्ते उघडत असतील तर याला विकास म्हणायचं का? हा माझा प्रश्न आहे.
परिवर्तन महाशक्ती आहे, त्याच्यामध्ये तुमचा जो पक्ष आहे तो याच्यामध्ये मुख्य भूमिका बजावतो आता सध्याच्या सध्याच्या घडीला. मात्र एका सभेमध्ये माननीय जयंत पाटील असे म्हणले का हे जे पक्ष घटक पक्ष आहेत त्याच्यामध्ये तुमचाही शेतकरी संघटना आहे, याला जे काय फंडिंग होतं हे सगळं बीजेपी करतं आणि आज बीजेपीचे आंबेगाव तालुक्यामध्ये बीजेपी बद्दल काय सांगाल?
कोणी बोलावं? या देशात पहिलं काँग्रेसने राज्य केलं आणि जे जयंत पाटलांबद्दल तुम्ही सांगताय ते काँग्रेसमध्ये होते. काँग्रेसने वाट लावली म्हणून तो लोकांनी बी जे पीला मतदान केलं आणि बी जे पी त्याच्या पुढचं निघालं. मला सांगा, तिसऱ्या शक्तीने जन्माला यायचंच नाही का? मग असं जर असतं तर केजरीवाल दिल्लीमध्ये काँग्रेस आणि भाजपला लोळून सत्तेमध्ये आलेच नसते, ममता बॅनर्जी आल्या नसत्या, किंवा बच्चू कडू सुद्धा आमचे त्या ठिकाणी काँग्रेसला आणि भाजपला लोळूनच त्या ठिकाणी आमदार, भाजप शिवसेना लोळूनच आमदार झालेले आहेत. राजू शेट्टी साहेब सुद्धा पहिल्यांदा आमदार स्वबळावरच झालेले, पहिल्यांदा खासदार स्वबळावर झाले.
त्यांना काय सांगा तुम्ही?
कोणाला त्यांना काय सांगायचं?
जयंत पाटील साहेब,
ते काय, ते कोण आमचे लागून गेले सांगणारे? त्यांना त्यांची पोळी भाजून घ्यायची. अरे तुम्ही याच्या आधी सत्ता उपभोगलीत, तुम्ही काय दिवे लावलेत? तुम्ही नालायक नालायक ठरले म्हणून तर लोकांनी भाजपला मतं दिली आणि भाजप त्याच्या पुढचं निघालंय. हे दोन्ही लायकीचे नाहीत, हे एकदा सिद्ध झालेलं आहे. त्याच्यामुळं तर आम्ही परिवर्तन महाशक्ती या ठिकाणी निर्माण केलेली आहे. आणि तिसरा पर्याय असू नये का पारंपरिक पक्ष? आता इकडनं दोन लाथा बसल्या आणि म्हणून इकडनं तीन लाथा बसल्या म्हणून पहिल्यांनी दोन लाथा घातल्या म्हणून परत त्याच्याकडे जायचं का? मग आमचा फुटबॉल करता का जनतेचा? आर लोकांचा फुटबॉल झालाय. काँग्रेसने इतके वर्ष सत्ता उपभोगली, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचाच भाग आहे एक, वेगळे आहेत का ते? त्यांचंच पिल्लू येते. आणि भाजप आज तिसरी टर्म सत्ता उपभोगतंय. आज काँग्रेसला लोक कंटाळली म्हणून भाजपला मतं दिली आणि आता लोक भाजपला शिव्या घालतात, म्हणजे आगीतून निघालो फुफाट्यात पडलो अशी आमची गत झाली. आणि जयंत पाटलांचं काय कौतुक सांगायचे, त्यांनी तरी काय दिवे लावलेत तेव्हा आता त्यांचं त्यांच्याबद्दल सांगायचे. त्यांनी पण आता त्यांच्याबद्दल मी एकच सांगतो, त्यांचं सरकार असताना त्यांनी भूमी अधिग्रहण कायद्यामध्ये चौपट मोबदला मिळायचा तो दुपटीवर आणला, म्हणजे शेतकऱ्यांचं वाटोळं केलं का कल्याण केलं तुम्ही सांगा. आणि केंद्राचा एफ आर पीचा कायदा आहे, यांचेच आदरणीय पवार साहेबांनी उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना विधानसभेमध्ये यांनी सा त्याच्यामध्ये दुरुस्ती केली, उद्योग केला की एफ आर पी टप्प्याटप्प्यात द्या.
पवार साहेबावर टीका करताय तुम्ही.
नाही, टीका नाही करत, जे वास्तव आहे तेच सांगतोय, आमचे नेते जे सांगतात तेच सांगतोय मी. हे बघा, आणि त्याच्याबाबत सुद्धा आम्ही कोर्टामध्ये गेलेलो आहोत, संघटना आमची कोर्टामध्ये गेलेली आहे. तुम्हाला जर कारखानदारांचं हित दिसतंय, कारखानदारांची बाजू घेता, आज एफ आर पीच्या वरती लोक पैसे देत आहेत, मला सांगा कारखानदार पैसे देतात, आज आपल्याही कारखाने चारशे दहा रुपये एफ आर पीच्या वर दिले, मग एफ आर पी देऊन जर कारखाने वरती पैसे देऊ शकतात, आज गुजरातमध्ये चार साडेचार हजार रुपयापर्यंत दर गेलाय, तुम्ही फक्त कारखानदारांचीच बाजू घेणार का? याच्यात कारखानदारांची बाजू घेतल्यासारखं होतंय.